अंधेरी पश्चिम मतदारसंघातून सलग 3 वेळा आमदार म्हणून निवडून येणारे आणि जनतेच्या मनात ठसा उमटवणारे नाव म्हणजे अमित भास्कर साटम. 2000 साली भारतीय जनता पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून सुरुवात केली. 2003ला भाजप युवा मोर्चा जिल्हा सचिवपदी नियुक्ती झाली. 2010 ते 2013 भाजप मुंबई युवा अध्यक्ष म्हणून काम केलं आणि 2012ला बृहन्मुंबई महानगरपालिकेत सर्वात तरुण नगरसेवक म्हणून निवड झाली. 2014मध्ये पहिल्यांदा आमदार झाले. 2019 व 2024मध्ये सलग विजय मिळवत अंधेरी पश्चिमचे सर्वाधिक काळ सेवा करणारे आमदार ठरले. 12 वर्षात 60हून अधिक विक्रमी विकास कामे केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उत्कृष्ट संसद सदस्य पुरस्कार मिळाला आणि आता भाजप मुंबई अध्यक्ष म्हणून निवड झाली. तळागाळातून उभा राहिलेला, समाजासाठी कार्य करणारा, विकासाभिमुख दृष्टिकोन असलेला नेता, एक सच्चा सेवक, आमदार अमित भास्कर साटम.